सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी, तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. रामकृष्ण हरी. एका जंगलामध्ये थोडंसं बाजूला, जंगलाच्याही बाजूला एक झाड निष्पर्ण अवस्थेत उभं असल्याचं एका व्यक्तीला दिसतं. म्हणजे अगदीच वठलेलं, एकही पान नाही, फूल नाही, कुठलीही गोष्ट त्या झाडावरती अशी बहराची दिसत नाही असं झाड. तो त्या झाडाकडं त्याच जंगलाच्या बाजूला राहत असल्यामुळं बघत असतो. मधला उन्हाळ्याचा काळ जातो आणि पावसाळा आल्यानंतर त्या झाडाकडं तो परत बघतो तर ते झाड बहरलेलं असतं. आता या बहरलेल्या झाडाकडं बघितल्यानंतर त्याला असं वाटतं की हे घडलं तरी कसं? कोणी माळी नाही, कोणी खत घालत नाही, कोणी त्या झाडाला पाणी घालत नाही, तरीही ते बहरलं कसं? बहरलं याचा अर्थ आहे त्याला जगविणार, त्याला वाढविणार, त्याला बहरविणार एक तत्व या जगामध्ये आहे आणि तेच तत्व म्हणजे ईश्वरी तत्व. एक ओळ कुठेतरी वापरली जाते, मी झाडाला विचारलं झाडा देव काय असतो, आणि झाड बहरून आलं. देव काय असतो? तर देव बहर असतो, आपल्या आयुष्याचा बहर असतो. हे शरीर म्हणजे या अभंगामध्ये माऊलींनी पा सात पाच तीन दशकांचा मेळा हा शब्द वापरलाय. पहिल्यांदा आपण हे सात पाच तीन दशक काय आहे ते समजून घेऊया, मग पुढे आपण आरामात सरकू शकतो. हे सगळं नीट तुम्हाला समजून घ्यावं लागेल, ते आपण ग्राफिक्समधूनही सांगूया. सात म्हणजे काय? तर सात म्हणजे पंचप्राण, मन आणि बुद्धी, झालं सात. आता हे पंचप्राण कोणते आहेत बघा. प्राण, अपान, समान, उदान, व्यान, हे पाच पंचप्राण आणि मन सहावं, बुद्धी सातवं, सात. पाच पंचमहाभूत आहेत. ही पंचमहाभूत कोणती आहेत? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ही पंचमहाभूत आहेत. तीन तत्व आहेत. सात पाच तीन दशकांचा मेळा. तीन तत्व आहेत. तीन कोणकोणती आहेत? सत्व, रज, तम.
आता सात पाच तीन नंतर थेट माऊली दहावर जातात. हे दहा काय आहेत? तर दहा आहेत पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. ही पाच ज्ञानेंद्रिय कोणती आहेत? डोळे पाहण्याचं काम करतात, नाक, कान, त्वचा, जीभ, हात. डोळे, नाक, कान, त्वचा, जीभ ही ज्ञानेंद्रिय आहेत. म्हणजे डोळ्यांनी दिसतं, नाकानी सुवास घेता येतो, कानानी ऐकता येतं, त्वचेला स्पर्शाची जाणीव होते, तर जीभ रसास्वाद घेते. आता ही कर्मेंद्रिय पाच आहेत, दशकांच्या मध्ये लागेल ना, कर्मेंद्रिय पाच आहेत. हात, पाय, गुदा, शिश्न आणि मुख. जिव्हा सुद्धा यात आली, बोलायचं काम करणारी, रसास्वाद करणारी आणि बोलायचं काम करणारी वेगळा, त्यामुळे जिव्हा म्हणजे तोंड असं आपण गृहीत धरूया. पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय हे दहा. सात अधिक पाच अधिक तीन अधिक पंधरा हे सगळं गणित घातलं की दहा किती जातं बघा, पंचवीस. पंचवीस तत्वांनी हे शरीर बनलेलं आहे. अठरा आणि सात पंचवीस. पंचवीस तत्वांनी हे शरीर बनलेलं आहे. माऊली हे असं का म्हणतात? त्यात गंमत आहे. सगळं जगच या पंचवीस तत्वांनी बनलंय. सगळं जगच या पंचवीस तत्वांनी बनलंय. मानवी देहही याच पंचवीस तत्वांनी बनलेला आहे. जे ब्रह्मांडी आहे ते पिंडी आहे, जे पिंडी आहे ते ब्रह्मांडी आहे. आणि या सगळ्यांच्या मध्ये महत्वाचं काय असेल तर त्यातला हरी आहे. तुकाराम महाराजांनी एका अभंगात फार छान म्हटलंय, तुका म्हणे एक विठ्ठल खरा, तुका म्हणे एक विठ्ठल खरा, येरतो पसारा वाऊगाची. या सगळ्यामध्ये एकतत्व हरी आहे आणि हा हरीच या सगळ्या जगाला चालवत असतो, या पंचवीस तत्वांनाही चालवत असतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्यामध्ये तो एक हरी असणं आवश्यक आहे, एवढंच लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी.